असा आम आमचा अजित वर्ण नारळासारखा कठोर वाटतो, पण फार प्रेमळ आहे. आतनं गोड पाणी जसं नारळाचं असतं त्याप्रमाणे तो आहे. आणखी एका उगवत्या ताऱ्याचा उल्लेख करायला मला खूप आनंद वाटतो, अभिमान वाटतो. खऱ्याला खरे म्हणणारा आणि खोट्याला खोटे म्हणणारा, अत्यंत धीट असं हे नेतृत्व म्हणजे आमचा रोहित. कामाचं जा आता काही ते खाऊन घे. तर असा आम आमचा अजित वर्ण नारळासारखा कठोर वाटतो, पण फार प्रेमळ आहे. आतनं गोड पाणी जसं नारळाचं असतं त्याप्रमाणे तो आहे. तेव्हा काही घाबरून जायचं कारण नाही, फक्त जरा घाई करू नको आज बाबा. <laughs> अजितचं आणखी एक मला वैशिष्ट्य सांगायचं आहे की आमच्या घरावर खूप प्रेम आहे आणि एन डी पाटील जावई माझ्या आईवडिलांचे खूप लाडके होते. त्यामुळे माझा नातू जेव्हा आजारी पडला त्यावेळेला लगेच अजित आला, सगळी भावंड आली, खूप त्यांनी प्रेम केलं, पण त्याला यश आलं नाही. तर जेव्हा एन डी पाटील जेव्हा जेव्हा आजारी पडले तेव्हा तेव्हा सगळं पवार घर त्यांच्या मागं असायचं. तेव्हा अजित, तू असंच प्रेम माझ्यानंतर आमच्या मुलांवर कर अशी मी आशा व्यक्त करते. आणि आणखी महत्त्वाचं एक सांगा, जेव्हा एन डी साहेब गेले त्यावेळेला स्मशानापर्यंत पोहोचवण्याची शरद म्हणला तिघांचीच फक्त त्यांनी जायचं, माझी दोन मुलं आणि अजित, या तिघांनी एन डी साहेबांना अग्नी दिला. इतका तो आमच्या घरातला आवडता असा मुलगा आहे. अजित, तू आला त्याबद्दल खूप खूप आभार अदा आभारी आहे मी. आणि दुसरी गोष्ट, आज दुसरं आवडतं रत्न आमचं की चंद्रकांत दादा. चंद्रकांत दादांचं माझ्या संस्थेला इतकं सहकार्य असतं की कुठलाही कागद घेऊन गेला की सही करतात. मी म्हटलं दादा किती प्रेम करता, ते म्हणाले हे बघा मी प्रेम का करतो तर तुम्ही एन डी साहेबांच्या पत्नी आहात. बरं, आणखी नंबर दोन, तुम्ही थोरल्या पवार साहेबांच्या ज्येष्ठ भगिनी आहात. बरं, आणखी तिसरं म्हणजे तुमचं स्वतःचं असं एक व्यक्तिमत्व आहे, असं नाही की कोणाची तरी बहीण किंवा कोणाची तरी पत्नी म्हणून तुम्ही येत नाही. आणि त्यामुळे माझं काम चंद्रकांत दादा नेहमी करतात, वेळेत करतात. पुढचं आमचं रत्न म्हणजे आमचे वाळव्याचे लाडके, कोण ओळखलं तुम्ही, अभ्यासू, शांत असं व्यक्तिमत्व म्हणजे जयंतराव. अतिशय कुठलंही काम सांगा त्यांची तयारी असते. माझी ढवळी शाळा जेव्हा लहान होती तेव्हा मी असं शाळेचं ते दगडं बिगडं पडली होती आणि मी अशी उन्हात उभी होती, तिकडून जयंतरावांची गाडी चालली होती. तर माई उन्हात का उभ्या? म्हटलं अहो हे कसं करायचं हे बघा ना, मुद्दाम मला रडायची सवय आहे, कारण मला मदत पाहिजे असते. म्हटलं हे कसं करायचं, सगळं दगडं पडलीत, ग्राउंड खराब झालेलं आहे, थांबा उद्या मी जे सी बी पाठवतो आणि तुमचं सगळं मैदान छान करून दिलं. जयंतनी ताबडतोब ते ग्राउंडला आमच्या शोभा आणली. मग मी झाडं बिडं लावली. असे आमचे जयंतराव आमचे आधारस्तंभ आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यानंतर आणखी एका उगवत्या ताऱ्याचा उल्लेख करायला मला खूप आनंद वाटतो, अभिमान वाटतो. खऱ्याला खरे म्हणणारा आणि खोट्याला खोटे म्हणणारा अत्यंत धीट असं हे नेतृत्व म्हणजे आमचा रोहित. हा रोहित आता फार जोरात भाषण करायला लागला, बरं वाटतं. एन डी साहेबांची जागा घेतो की काय काय माहिती. तर लहान वयातही त्यांनी आता चांगला ग-, कामाचा झपाटा सुरू केला आणि वाचनही वाढवले. रोहित, तुझं अभिनंदन, तू खूप खूप मोठ्या. आणखी एका हिरा, त्याला रत्न पण म्हणत नाही मी, एका हिऱ्याची ओळख करून द्यायला मला खूप अभिमान. एन डी साहेबांचं अत्यंतिक त्यांच्यावर प्रेम आणि त्यांचं एन डी साहेबांवर प्रेम. गव्हाण या एका छोट्याशा गावात, अगदी लहान खेडेगाव, त्या गावात अत्यंत गरीब कुटुंबात या, अ, रा-, त्यांचा जन्म झाला. आणि बंदरात जे न्हावाशेवा बंदर जवळ आहे त्या ठिकाणी गव्हाची पोती यायची आणि गव्हाची पोती उचलली की खाली सगळे गव्हाचे दाणे पडलेले असायचे. तेव्हा हा छोटा राम तो काय करायचा, तिथं जाऊन सगळे गव्हाचे दाणे गोळा करायचा, आईकडं द्यायचा, लाकूड फाटा आणायला जंगलात जायचा, दळण झाल्यावर भाकरी झाल्या तो जेवण जेवायचा. साध्या शाळेत तो शिकला आणि नंतर पुढच्या शिक्षणाची त्यांना ग-, हे गरज होती. मग त्यांनी काय केलं की त्यांनी आमच्या कर्मवीरांचा मंत्र ऐकला आणि त्यांच्या अंगात उत्साहाचं वारं आलं. कर्मवीर म्हणत, चलनी नाणं हे शिक्षणाच्या आड येता कामा नये, तुम्ही कमवा, शिका आणि शिक्षक व्हा किंवा उत्तम शिका, पुढचं करा. त्यामुळे ते ऐकल्यावर त्यांचे सातारला गेले आणि त्यांनी कमवा शिकामध्ये भाग घेऊन त्यांनी शिक्षण घेतलं आणि शिक्षक झाले.
पण त्यांचं शिक्षकात मन रमेना, त्यांचं मन चळवळ करायला लागले की आपण धंदा केला पाहिजे आणि म्हणून ते छोटी छोटी कंत्राट घ्यायला लागले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आता कोट्यावधी रुपयाची ते कंत्रा कंत्राट घेतील आणि त्यांना कंत्राट देतात, कारण अत्यंत प्रामाणिक, अतिशय प्रामाणिक, सचोटी, प्रेमळ, दयाळू असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यामुळे रामशेठ म्हणजे हा रयतचं एक रत्न आहे. रयतचं तेवढं नाही, आमचंसुद्धा एक रत्न आहे. आणि आत्तापर्यंत तुम्हाला आश्चर्य वाटेल, रयत शिक्षण संस्थेला शंभर कोटीच्या वर, शंभर कोटीच्या वर त्यांनी देणग्या दिल्यात, पण ते कधी त्या बाबतीत बोलणार नाही. अशा रीतीने कष्ट करून ह्या रामचा रामशेठ कधी झाला ते आम्हाला कळलं नाही. मला म्हणतात रामशेठ मला म्हणू नका, रामच म्हणा. इतकं त्यांचं नेतृत्व अतिशय शांत आणि नम्र आहे. ते हे रामशेठ, तुम्ही केवळ दातृत्व नाही, मला तुमच्यातलं जे आवडतं.